नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण वर्ग विस्तार शिकत आहोत, त्यातला आपण शेवटचा टाईप बघणार आहोत, A plus B plus C कंसाचा वर्ग. याचा विस्तार कसा करायचा आणि त्या विस्ताराचा फॉर्म्युला वापरून बाकीची गणितं कशी सोडवायची हे आपण आज शिकणार आहोत. तर आधी आपण ह्याचा विस्तार करून बघूया. आता याचा वर्ग म्हणजे काय येणार, ही राशी आपण दोनदा लिहिणार. बैजिक राशींचा गुणाकार आपण कसा करतो, पहिल्या राशीला फोडतो आणि त्यातल्या प्रत्येक पदाचा दुसऱ्या राशीशी गुणाकार करतो. आता आपण हे पद फोडूया, म्हणजे काय करणार आपण, पहिल्या पदाला अख्ख्या बैजिक राशीने गुणायचं, त्यानंतर दुसरं पद घ्यायचं चिन्हासकट, मग पुन्हा ही राशी लिहायची, आता पुन्हा हे तिसरं पद घ्यायचं आणि अख्खी राशी लिहायची. एवढं कळलं कसं आलं? आता गुणाकार करूया. ए गुणिले ए, एचा वर्ग, इथे काय येणार ए बी आणि ए सी. आपण काय करत आहोत, या पदाला या राशीतल्या प्रत्येक पदाने सेपरेटली गुणत आहोत. इथे पण काय येणार ए बी, बी चा वर्ग आणि काय येणार इथे बी सी. इथे काय येणार बघा, ए गुणिले सी ए सी, बी गुणिले सी बी सी आणि सी गुणिले सी सी चा वर्ग. आता आपण काय शोधणार इथे, स्वरूप पद आहेत का. स्वरूप पद म्हणजे ज्यांचे चल समान असतात आणि घात समान असतात. तर हे काय आहे, ए सी ए सी आहे, ठीक आहे. ए बी ए बी आहे का कुठे आणखीन, इथे आहे बघा, इथे ए बी आहे, इथे ए बी आहे आणि इथे बी सी आहे, इथे बी सी आहे. तर हे सगळे जे वर्ग आहेत ते आधी लिहून घेऊया आपण. ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग. आता ए बी अधिक ए बी किती येणार, दोन ए बी, बी सी अधिक बी सी दोन बी सी आणि ए सी आणि ए सी किती येणार, दोन ए सी. झाला आपला फॉर्म्युला रेडी आहे. ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग, याचा विस्तार काय येतो, ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक दोन ए बी अधिक दोन बी सी अधिक दोन ए सी. राहील लक्षात? काय करायचंय, ह्यातल्या प्रत्येक पदाचा वर्ग आहे आणि प्रत्येक पदा प्रत्येक पदाने गुणलेला आहे आणि समोर दोन दिले आहेत. बघा गणित सगळ्यात सोपं काय असतं, फॉर्म्युला असतो आपल्याकडे आणि त्यामध्ये फक्त आपल्याला ते गणित घालायचे असतात. आपण आता तसंच करूया. एच्या जागी टू पी, बीच्या जागी तीन एम आहे आणि सीच्या जागी फोर एन आहे. तर आधी काय येणार, बी चा वर्ग, मग सी चा वर्ग येतो, सॉरी ए चा, मग बी चा वर्ग, मग सी चा वर्ग, मग दोन गुणिले ए गुणिले बी, मग दोन गुणिले बी म्हणजे काय आहे तीन एन गुणिले सी आहे ना, म्हणजे फोर एन. परत दोन गुणिले ए म्हणजे टू पी गुणिले सी म्हणजे फोर एन. ठीक आहे. आता टू पी चा वर्ग किती येणार, चार पी वर्ग, तीन एम चा वर्ग काय येणार, नऊ एम वर्ग, चार एम चा वर्ग काय येणार, चार चौक सोळा एन वर्ग अधिक दोन गुणिले दोन चार त्रिक बारा किंवा तीन दुने सहा आणि सहा दोन बारा एम पी.
अधिक चार त्रिक बारा गुणिले दोन चोवीस एम एन अधिक आठ दुणे सोळा किती येणार एन पी. आता बघा आपलं उत्तरच आलं. इथे काही स्वरूपात आहेत का? नाही आहेत. मग आपलं हे फायनल उत्तर झालं. सिंपल आहे की नाही, तुम्हाला फक्त फॉर्म्युलामध्ये टाकायचं आहे. आता याचं उत्तर शोधूया आपण. आता फक्त इकडे वेगळं आहे, सीच्या जागी इथे वजा चिन्ह आहे ना, तर इथे घाबरायचं का नाही, फक्त इथे आपण काय करायचं, जेव्हा जेव्हा सी लिहिणार तेव्हा वजा दोन लिहायचा. बघा आता तीन एक्स चा वर्ग अधिक चार वायचा वर्ग येणार आणि अधिक इथे अधिकच लागणार कारण फॉर्म्युलामध्ये अधिक आहे की नाही, मग अधिकच लिहायचं आणि इथे कंसात लिहिताना तो ते पद चिन्हासकट लिहायचं. इथलं फॉर्म्युलामधलं चिन्ह बदलायची काही गरज नसते. अधिक दोन गुणिले ए बी आहे म्हणजे तीन एक्स गुणिले चार वाय अधिक बी सी आहे म्हणजे चार वाय गुणिले वजा दोन पी. बघा इथे मी काय केलं, वजा दोन पी लिहिलं. पुन्हा अधिक दोन गुणिले काय आहे ए सी म्हणजे तीन एक्स गुणिले वजा दोन पी. कळलं तुम्हाला कसं केलं मी? वजा दोन जिकडे आहे तिकडे मी वजा दोनच टाकलेलं आहे, मी फॉर्म्युलामधलं चिन्ह बदललेलं नाही. तीन एक्स वर्ग काय येणार नऊ एक्स वर्ग अधिक चार वाय वर्ग काय येणार सोळा वाय वर्ग. आता वजा दोनचा वर्ग किती येणार अधिक चारच येणार पीचा वर्ग. इथे बघा तीन चौक बारा, बारा दुणे चोवीस, एक्स वाय आलं. इथे दोन गुणिले चार आठ, आठ गुणिले दोन सोळा, पण इथे वजा चिन्ह असल्यामुळे वजा सोळा येणार आणि काय आहे पी वाय आहे ना, ठीक आहे. आता इकडे बघा दोन गुणिले तीन सहा, सहा गुणिले दोन बारा, पण वजा चिन्ह आहे म्हणजे इथे वजा बारा येणार एक्स पी. बघा आलं आपलं उत्तर. सराव संचामध्ये आपल्याला अशा प्रकारची काही गणिते आहेत की दोन अशा प्रकारची गणिते दिलेली आहेत, त्यामध्ये बेरीज किंवा वजाबाकी आहे आणि सांगितले सरळ रूप द्या. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्ही राशींचा या प्रकारे विस्तार करायचा आहे आणि स्वरूप पदांची बेरीज वजाबाकी करून फायनल उत्तर शोधायचं आहे. तर तुम्ही काय करू शकता अशा वेळेला, तुम्हाला जर कठीण वाटत असेल तर तुम्ही आधी ह्याचं सॉल्व्ह करा, ठीक आहे. ह्या फॉर्म्युलाप्रमाणे आधी ही ही राशी सोडवून घ्या, मग ही राशी सोडवून घ्या आणि मग त्या दोघांची बेरीज वजाबाकी काय सांगितली असेल ते करण्यासाठी एकत्र आणा किंवा एकाच वेळेला त्यांना सोपं रूप द्या. आधी आपण अशा पद्धतीने करून बघूया, मग पुढच्या गणितात तुम्हाला मी सेपरेटली सोडवून दाखवते. आता इथे बघा ह्याचा विस्तार काय येणार, एक्स वर्ग टू वायचा वर्ग अधिक वजा तीनचा वर्ग. काय केलं आपण, ह्याप्रमाणे आपण त्यांना सोडवत आहोत. दोन गुणिले एक्स गुणिले टू वाय अधिक टू बी सी वजा तीन अधिक, ठीक आहे, अधिक काय येणार, आता ह्यांचा वर्ग येणार, इथे आपण अधिक करून खाली लिहू शकतो, एक्सचा वर्ग येणार, मग इथे मायनस टू वायचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक, आता हे सगळे काय येणार, दोन गुणिले एक्स गुणिले वजा दोन वाय अधिक दोन गुणिले वजा दोन वाय गुणिले तीन अधिक दोन गुणिले एक्स आणि सी एक्स गुणिले तीन. ठीक आहे. आता कसं आता कसं येणार? एक्सचा वर्ग एक्स स्क्वेअर हे प्लस फोर वाय स्क्वेअर अधिक नऊ अधिक दोन गुणिले चार चार एक्स वाय अधिक इथे काय येणार? दोन गुणिले दोन चार, चार ते बारा, पण इथे वजा साईन असल्यामुळे आपण चिन्ह काय देणार? वजा, वजा बारा वाय. इथे काय येणार? वजा सिक्स एक्स. कळतं तुम्हाला? एक्स स्क्वेअर, मग इथे काय येणार? वजाचं आहे तर वर्ग अधिक येणार, चार वाय वर्ग अधिक नऊ अधिक किती आहे इथे? वजा चार वाय, चार एक्स वाय येणार ना, वजा चार एक्स वाय. इथे पण वजा साईन येणार, वजा बारा वाय अधिक सहा एक्स. ठीक आहे, एवढं कळलं तुम्हाला. आता इथे काय करायचं आपण? स्वरूप पद आणि स्वरूप पद आपण शोधायची. तर बघा एक्स स्क्वेअर एक्स स्क्वेअर आहे, ठीक आहे, फोर वाय स्क्वेअर आहे, फोर वाय स्क्वेअर आहे. ठीक आहे, अंक तर आपण नंतर असे पण उचलू शकतो. ते वजा बारा वाय आहे, वजा बारा वाय आहे. ठीक आहे, इथे सिक्स एक्स आहे, इथे सिक्स एक्स आहे. आपण काय करत आहोत? आपल्याला बेरीज वजाबाकी सोपी पडावी म्हणून शोधत आहोत. आता बघा इथे वजा सिक्स एक्स आणि वजा सहा एक्स आणि अधिक सहा एक्स काय होणार? कॅन्सल होणार. पुन्हा अधिक चार एक्स वाय वजा चार एक्स वाय कॅन्सल होणार. असे कॅन्सलवाले शोधून घ्यायचे आणि मग बाकीचे करून घ्यायचे, ज्याप्रमाणे बेरीज येते त्याप्रमाणे. तर एक्स स्क्वेअर आणि एक्स स्क्वेअर किती येणार? दोन एक्स स्क्वेअर अधिक चार वाय स्क्वेअर चार वाय स्क्वेअर येणार, आठ वाय एस वाय स्क्वेअर येणार, नऊ आणि नऊ अठरा येणार, वजा बारा वाय वजा बारा वाय वजा चोवीस वाय येणार. एवढं कळलं. आता काय करायचं? हे उत्तर आहे का शेवटचं? नाही, तुमचं उत्तर हेच आहे, पण आपण नीट मांडणी करायची. मांडणी कशी करायची? मोठ्या घातांकावरून छोट्या घातांकांपर्यंत. मोठा घातांक काय आहे इथे? एक्स स्क्वेअर पण वाय स्क्वेअर, म्हणजे एक्स स्क्वेअर आधी लिहिणार, मग आठ वाय स्क्वेअर आहे. मग मग काय लिहायचं? अठरा लिहायचं का? नाही, अंक सगळ्या शेवटी आला पाहिजे राशीच्या. हे काय येणार? हे इथे एकच घातांक आहे ना, मग आधी हा लिहायचा आणि त्याच्यानंतर हा अठरा लिहायचा. झालं आपलं उत्तर आलं. समजलं कसं आलं? तर तुम्हाला हे एकाच वेळेला खूप लांब वाटत असेल म्हणून तुम्हाला सांगितलं की तुम्ही सेपरेटली पण करू शकता. आपण पुढच्या गणितामध्ये हे सेपरेटली तुम्हाला मी मांडणी करून दाखवते. मगाचं गणित आपण एकत्र सॉल्व्ह करत गेलो होतो, इथे मी तुम्हाला सेपरेटली पण आपण कसं सोडू शकतो हे दाखवते. हा, तर काय करायचं अशा वेळेला, ते थोडंसं फास्ट होऊन जातं, एकाच वेळा खूप करायचं असतं त्यामुळे कधी कधी चुकू पण शकतं. इथे आपण सेपरेटली करून बघूया कसं होतं. तर आधी मी ह्या राशीचा विस्तार करून घेते. फोर सी स्क्वेअर आहे म्हणजे काय येणार, ह्याप्रमाणे आपण करून बघूया. दोन ए आहे तर फोर ए स्क्वेअर वजा तीन बीचं काय येणार, नाईन बी स्क्वेअर, चार सीचा वर्ग काय येणार, सोळा सी स्क्वेअर. आता गुणिले दोन आहे ना, म्हणजे दोन गुणिले दोन ए गुणिले वजा तीन बी अधिक दोन गुणिले ते येणार वजा तीन बी गुणिले चार सी अधिक दोन गुणिले दोन ए गुणिले चार सी ना. उत्तर काय येणार आपलं, हे काय करतोय आपण, ए बी सी जागी हेच सगळे आपण सबस्टिट्यूट करत आहोत. इथे काय येणार, वजा साईन येणार ना, वजा तीन गुणिले दोन वजा सहा गुणिले दोन वजा बारा ए बी. इथे काय येणार, इथे पण वजाच येणार, बेत्रिक सहा आणि सहा चौक चोवीस, काय येणार बी सी आणि अधिक इथे अधिक येणार दोन दोन्ही चार दोन्ही सोळा, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा ए सी. ठीक आहे, आता हे दुसरं वाला बघूया, किती येणार बघा, चार ए स्क्वेअर. बघा एक असतं की तुमचे हे जे पहिली तीन आहेत ना ते सेमच येणार आहेत का, कारण इकडे जरी वजा चिन्ह असलं तरी त्याचा वर्ग होऊन चिन्ह अधिकच येणार आहे, त्यामुळे तुमचे तीन जे आहेत पहिले सेमच येतात. ठीक आहे, आता पुढचं मात्र बदलू शकतं कारण तुमचे चिन्ह वेगळी असतात. तर आपण काय केलं, ह्याप्रमाणे आपण फक्त विस्तार करून घेतला. बे दुणे चार त्रिक बारा, इथे वजा साईन लागणार आहे ना, कारण तिकडे वजा दिसते बघा, तीन चौक बारा आणि दोन चोवीस, चोवीस बी सी, इथे पण वजा साईन लागणार, चार दोन्ही आठ दोन्ही सोळा. आता बघा गुणाकारामध्ये काय होतंय बघा, इथे जेव्हा तुमची चिन्ह सेम असतात तुमचे सगळे अंक सेमच दिसतात, तुम्हाला चल सेम दिसतात, फक्त चलांचे काय आहे चिन्ह बदललेले आहेत. कळलं एवढं तुम्हाला? हे बघा इथे फक्त चिन्ह बदललेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोघांची वजाबाकी करायची आहे. मग काय करायचं, आता आपल्याला ह्यांची उत्तरं माहित आहेत, जे विस्तार केला होता तो फक्त मी विस्तार लिहून घेते. आता हे ते वजा साईन आहे म्हणजे चिन्हाच्या बाहेर येताना सगळ्या पदांची चिन्ह बदलली जाणार. मग चार ए स्क्वेअर वजा होणार, हे पण वजा होणार, हे पण वजा होणार, हे पण वजा होणार, हे वजा आहे ते धन होणार आणि हे पण वजा आहे ते धन होणार. ठीक आहे, इथपर्यंत कळलं तुम्हाला? आपण काही केलं नाहीये, आपण फक्त मगाशी जी उत्तरं शोधली तिकडे फक्त आपण टाकलेले आहे. आता आपण काय करणार, पुढची स्टेप सजातीय पद शोधणार. आता बघा आपण जिकडे कॅन्सल करता येते तिकडे आपण कॅन्सल पण करून टाकणार. चार ए स्क्वेअर चार ए स्क्वेअर काय होणार, कॅन्सल होणार. हे पण धन ऋण कॅन्सल, हे पण धन ऋण कॅन्सल. आता बघा वजा चोवीस बी सी आणि अधिक चोवीस बी सी हे पण काय होणार, कॅन्सल होणार. आता जे उरले आहे ते आपण लिहून घेऊया, वजा बारा ए बी वजा बारा ए बी आणि हे काय आहे अधिक सोळा ए सी अधिक सोळा ए सी. काय करायचं, नीट शोधायचं कुठलं पद राहिलं का आपल्याकडून ते बघायचं. आता वजा वजा काय होणार, बेरीज होणार, चिन्ह वजाच लागणार, बत्तीस ए सी. तुम्हाला पुढे ऋणचिन्ह ठेवायचं नसेल तर तुम्ही बत्तीस ए सी अधिक वजा चोवीस ए बी असं पण लिहू शकता.
तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली गणितं समजली का? थोडंसं कठीण आहे ना, म्हणजे तुम्हाला समजायला थोडा वेळ लागेल, कारण तुम्हालाही नवीन नवीन शिकताय मोठी मोठी गणितं ना, तुम्हाला प्रॅक्टिसने हळूहळू येईल. आपण जेव्हा गणितामध्ये आपल्याला येते तेव्हा काय करतो, प्रॅक्टिस करतो. तर सराव संचातली सगळी गणितं प्रॅक्टिस करा आणि त्यातलं काय अडलं किंवा आजच्या व्हिडिओमधलं काय अडलं असेल तर मला कमेंट्समध्ये कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा चॅनल नक्की शेअर करा. Thank you.